Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अमरावतीच्या पोरीने लक्ष वेधून घेतले. निकीला एकटी भिडणारी ही मराठमोळी रॅपर Aarya Jadhav. अगदी कमी वयातही तिने आपल्या खेळाने सर्वांना प्रभावित केले. गेल्या आठवड्यात आर्याचा खेळ पाहून रितेशनेही तिचं कौतुक केलं. आर्या खऱ्या आयुष्यात एक प्रसिद्ध रॅपर आहे. आर्याचा जन्म वीस डिसेंबर दोन हजार एक रोजी विदर्भातल्या अमरावती इथे झाला. आर्याने अमरावतीच्या होली क्रॉस हायस्कूलमधून दहावी तर गोल्डन गेट्समधून बारावी उत्तीर्ण केली. आर्याचे वडील हेमंत जाधव हे ख्यातनाम उद्योजक असून आर्याची आई रश्मी या गृहिणी असून तिचा लहान भाऊ शिवराज हा इंजिनियर आहे. लहानपणापासूनच आर्याला डान्स आणि लेखनाची आवड होती. दोन हजार बारामध्ये तिने हनी सिंगच्या ब्रेकअप पार्टीचं फिमेल व्हर्जन लिहून काढलं. मात्र तोवर आर्याला आपल्या लेखनातील ताकदीची जाणीव झाली नव्हती. ती केवळ हौस म्हणून गाणी लिहित होती. दोन हजार अठरा साल हे तिच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. दोन हजार अठरामध्ये आर्याचा एक भयानक अपघात झाला. या अपघातात तिच्या दोन्ही पायांना आणि पाठीच्या मणक्याला दुखापत झाली होती. अपघात झाल्यानंतर बेडरेस्ट असल्यामुळे तिच्याकडे वेळच वेळ होता, तेव्हा करायला काहीच नव्हतं. या दरम्यान तिने अनेक रॅप आणि हिपहॉप सॉन्ग ऐकायला सुरुवात केली. मात्र ही गाणी ऐकता ऐकता ती इतकी इन्स्पायर झाली की तिने पुन्हा एकदा लिहायला सुरुवात केली. या काळात आर्याने बेडवरच तिचा पहिला रॅप लिहून काढला. पुढे रिकव्हर झाल्यानंतर ती नागपूरला बी आर्क शिकायला गेली. दोन हजार वीसमध्ये करोना काळात वर्क फ्रॉम होम सुरू असताना ती रॅप सिंगिंगमध्ये रस घेऊ लागली. आपल्या लिखाणात, आपल्या शब्दांमध्ये दम आहे आणि लोकांना हे आवडतंय हे पाहिल्यावर तिने रॅपिंगमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. आर्याने आर्या क्यू के या नावानं रॅपिंग करायचं ठरवलं. हे करताना आर्याने एक वेगळाच निर्णय घेतला. साधारणतः रॅप सिंगर हे त्यांच्या संगीत आणि शब्दांसोबतच त्यांच्या अपिरियन्स म्हणजे पेहरावासाठी देखील फेमस असतात, खास करून वेस्टर्न स्टाईल लुकसाठी. मात्र आर्याने हा स्टिरिओटाईप मोडीत काढण्याचा निर्णय घेतला आणि तिने चक्क महाराष्ट्राचा पारंपरिक पेहराव असलेल्या नऊवारी साडीमध्येच रॅप करण्याचा निर्णय घेतला. आपल्या या कृतीच्या माध्यमातून आपली मराठी संस्कृती जगभरात नेण्याचा तिचा हा उद्देश होता. आर्या कोणत्याही इव्हेंट किंवा स्पर्धेमध्ये नऊवारी घालून रॅप करायला गेली की लोक तिला पाहून हसायचे, काहींना आश्चर्यही वाटायचं. मात्र जेव्हा आर्या माईक घेऊन आपल्या शब्दांचे बाण सोडायला सुरुवात करायची ते ऐकून आणि तिचा स्वॅग पाहून भले भले तोंडात बोटं घालून तिचा परफॉर्मन्स पाहायला लागायचे, तिला दाद द्यायचे. तिने अनेक रॅप इव्हेंटमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. ती सोशल मीडियातून, यूट्यूबच्या माध्यमातून तरुणींच्या गळ्यातील ताईत बनली. आर्याला खरी ओळख मिळाली ती म्हणजे M T V Hustle two या रियालिटी शोमधून. या शोमध्ये तिने गायलेलं नऊवारी हे रॅप सॉन्ग प्रचंड गाजलं. याशिवाय सायको सॉन्ग, लेजा ही गाणीही लोकप्रिय झाली.
हसल टू या कार्यक्रमात आर्याने दहा स्पर्धकांना मागे टाकत उपांत्य फेरी गाठली होती. विदर्भाच्या आर्याने M T V Hustle two point O सारख्या नॅशनल स्टेजपर्यंत बाजी मारली. जिद्द, टॅलेंट आणि मेहनतीच्या जोरावर तिने तिथेही वेगळं स्थान मिळवलं. आज आर्या बिग बॉसच्या माध्यमातून मराठी इंडस्ट्रीही गाजवते. आर्याला निकी तांबोळीला टक्कर देताना पाहताना प्रेक्षक तिचं कौतुक करतात. आर्या बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग स्पर्धक म्हणून तिची स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण करते. बिग बॉसच्या या गेममध्ये आर्या कुठवर मजल मारते हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मग आर्याची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि bigg boss मधला आर्याचा गेम तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.